गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी राज्यातील सर्व मराठा बांधवांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे मागील वर्षभरात अनेक वेळा उपोषणे, आंदोलने या माध्यमातून सरकारकडे पाठपुरावा करतायत. मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीस राज्यातील सकल मराठा समाजाकडून मोठा पाठिंबा व्यक्त होताना दिसून आला. मराठा समाजाच्या मागणीकडे राज्य सरकार हेतुपूर्वक दुर्लक्ष करत आहे अशी भावना व्यक्त होताना दिसून येते. अशातच नुकतेच बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केल्यानं सोलापूर जिल्ह्यातील मराठा समाज आक्रमक झाल्याचं दिसून आलं होतं. आमदार राजेंद्र राऊत यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या टीकेचा समाचार घेण्यात अग्रस्थानी राहिलेले माढा करमाळा तालुक्यातील शेतकरी चळवळीतून पुढे आलेले नेते व राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे खंदे समर्थक संजय पाटील-घाटणेकर यांनी आमदार राजेंद्र राऊत यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर केलेल्या टीकेचा समाचार घेतल्याचं दिसून आलं होतं. आता संजय पाटील-घाटणेकर यांनी आंतरवाली सराटीत जाऊन बुधवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी भेट घेतली व जरांगे पाटील यांच्या लढ्यात आम्ही सदैव त्यांच्या सोबत असल्याचा विश्वास संजय पाटील-घाटणेकर यांनी व्यक्त केला आहे.